नेहमीच एक जो मोठा प्लॅटफॉर्म आहे सोशल मीडिया, त्याच्यावरती पाहिलेला असेल. आणि फक्त तीन महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत पोहोचलेला हा पक्ष आहे. आणि या पक्षाकडे येणारा सगळ्यात मोठा जो फॉलोअर्स आहे तो पंचेचाळीसच्या खालचा आहे, म्हणजे पंचवीस ते पंचेचाळीस या वयोगटातले आमचे सगळे फॉलोअर्स आहेत. आणि त्यामुळे या सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आम्ही निर्णय घेतलेला आहे की या महाराष्ट्रातील प्रत्येक सुशिक्षित तरुणाला निवडणूक लढता आली पाहिजे. आणि निवडणूक हे सर्व प्रश्नांचं मूळ आहे आणि निवडणूक हे सर्व प्रश्नांचं सोल्युशन सुद्धा आहे. दुर्दैवाने लोक असे म्हणतात, सुशिक्षित लोक, की राजकारणापासून चार हात लांब राहिलेलं बरं, पण त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की सगळे प्रश्न येऊन थांबतात एकाच जंक्शनला, त्याला त्याचं नाव आहे राजकारण. आणि म्हणून सत्तेच्या चाव्या असतील, पैशाच्या चाव्या असतील, त्याच्यानंतर रिफॉर्मच्या चाव्या असतील, आर्थिक सुधारणा असतील, सामाजिक सुधारणा असतील, ह्या सगळ्या चाव्या ह्या सत्तेच्या केंद्रबिंदूपाशी येतात. आणि म्हणून प्रत्येक सुशिक्षित माणसाने आपले न्याय हक्काची जागृती झाल्यानंतर राजकारणात त्यांनी आलं पाहिजे. आणि राजकारणात सुशिक्षित लोक येत नव्हते म्हणूनच गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्याचा ताबा घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता ताबा, आबा आणि सभा हा सगळा आपण गॅप कव्हर करूया आणि जास्तीत जास्त सुशिक्षित लोकांनी इथं निवडणुकीत आलं पाहिजे. अडीच हजार पाच हजार रुपये फक्त डिपॉझिटची फी असते, बरोबर? म्हणजे ज्याला नगरसेवक व्हायचे, आमदारकीला दहा हजार रुपये असतात. अडीच हजार पाच हजार रुपयामध्ये जर तुम्हाला तुमचं भविष्य बदलण्याची, नशीब आजमावण्याची संधी मिळत असेल तर प्रत्येक तरुणांनी ती घेतली पाहिजे. आणि ह्या सर्व तरुणांना ही संधी मिळत नव्हती, कारण प्रत्येक फॅमिलीमध्ये किंवा प्रत्येक राजकीय पक्ष एक फॅमिली होऊन बसलेला आहे आणि फॅमिली हाच राजकीय पक्ष आहे. तुम्ही सगळीकडे बघून घ्या. आणि ह्याला सगळे लोक कंटाळले, नागरिक कंटाळले आणि महाराष्ट्राच्या शिक्क्यावरती काहीतरी नवीन व्हावं असं नियतीची इच्छा होती आणि म्हणून माझ्यासारख्या माणसाला राजकारणात यावं लागलं. वर्गीस साहेबांची आमची चर्चा झाल्यानंतर या पक्षाचा जन्म झाला, कारण ते सुद्धा एका पक्षात, मोठ्या पक्षात काम करत होते, पण फक्त सुरुवातीला वेगळं चित्र होतं, नंतर सगळं सिमिलर चित्र तयार झालं ते जसं इतर पक्षांमध्ये असते. आणि हा सगळ्या तरुणांमधला रोष आहे, आक्रोश आहे, त्याला वाट फोडून देण्यासाठी ज्यांचं भविष्य त्या तरुणांनीच राजकारणात यावं आणि सूत्र हातामध्ये घ्यावे अशी आमची एक संकल्पना होती. ज्यावेळी तरुण असा विचार करतात की मी या राजकारणात तरुण जाईल का, कारण निवडणूक लढवायला करोड रुपये लागतात, पैसे वाटायला लागतात, दारू वाटायला लागते, मटण वाटायला लागते, बरंच काय वाटायला लागते, पण हे सगळं वाटायला लागतंय त्याच्याबद्दल यांना काय वाटायला पाहिजे याचं सगळं चिंतन व्हायला पाहिजे. आणि कधी मग कधी माणसांना संधी मिळणार याचं आम्ही चिंतन केल्यानंतर शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य उभं केलं, सर्वसामान्य बारा बलदर अठरा पगड जातीचे मावळे एकत्र करून जे शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं त्याच संकल्पनेवरती आपण हा पक्ष काढलेला आहे. बऱ्याचशा लोकांना असा मनात प्रश्न असेल की आम्हाला छत्रपती शब्द माहिती आहे, शासन शब्द माहिती आहे, सनय म्हणजे काय? सनईचा साधा अर्थ तुम्हाला सांगतो, तसे संस्कृतमध्ये खूप अर्थ आहेत. याच्यामध्ये ही संस्कृत राजमुद्रा आहे, शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही संस्कृतमध्ये आणि शिवाजी महाराजांची संस्कृत पदवी आहे सनय. सनय म्हणजे जो सर्वसामान्य माणसांना सोबत घेऊन जात अशक्य वाटणारं ध्येय ठरवतो आणि ते प्राप्त करतो, अशा महापुरुषाला सनय असं म्हणतात. आणि शिवाजी महाराजांना आपल्या केवळ वयाच्या बारा वर्षी ही पदवी मिळालेली आहे.
त्यामुळे महाराष्ट्राची जी प्रगती आहे ती ह्या सनई शब्दामुळे आहे की शिवाजी महाराजांना त्या तोडीचं शिक्षण बँगलोरला पाच वर्षे शहाजीराजे घेऊन गेले आणि त्याच्यातून जे स्वराज्य निर्माण झालं. तसंच ज्यावेळी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, बाराव्या वर्षी ते पुण्यात आले, पंधराव्या वर्षी स्वराज्याचं तोरण बांधलं त्यांनी, स्वराज्याची शपथ घेतली रायरेश्वरवरती. निवडणूक आयोगाने सुद्धा अठरा वर्षाच्या मुलांना जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे, मला वाटतं हेच स्वराज्याचं तोरण बांधण्याची संधी इलेक्शन कमिशननं या भारतातील प्रत्येक तरुणाला दिली आहे. आणि म्हणून प्रत्येक तरुणाने जसं मतदानासाठी आग्रह असलं पाहिजे तसंच त्यांनी निवडणुकीसाठी सुद्धा आग्रह असलं पाहिजे. चुकीचे लोक राजकारणात काय येतात, कारण चांगल्या लोकांना राजकारणात संधीच मिळत नाहीये. म्हणून आम्ही आमच्या पक्षामध्ये लोकांना घेण्यासाठी आणि तिकीट देण्यासाठी दोनच क्रायटेरिया आहेत. एक, त्यांच्यावर कुठलेही क्रिमिनल हेवी ऑफेन्सेस नसावे. हे खोटे नाटे आरोप होतात त्याला आम्ही काही मोजणार नाही. आबरू नुकसान केली, गाडीला गाडीने ठोकलं, शिवीगाळ झाली, जे हा जे सामाजिक न्याय लढ्याचे संघर्षाचे केसेस असतील त्या वेगळ्या, पण खून, दरोडा, बलात्कार अशा केसेस असणाऱ्यांना आमच्याकडे प्रवेश नाही. दुसरी गोष्ट, एक क्रायटेरिया आहे, तो व्यक्ती किमान ग्रॅज्युएट असावा. आणि जर एखादी एक्सेप्शनल केस अशी असेल की त्या माणसाचं दहावी, बारावी, तेरावी शिक्षण आहे पण तो खूप चांगला समाजात काम करतोय, तर आम्ही त्याच्याकडून अंडरटेकिंग घेऊ की पुढच्या दोन तीन वर्षात आम्ही ही डिग्री घेऊ. आणि हे शिक्षण व्यवस्थित देण्यासाठी आम्ही नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सिंगापूरचा स्टडी टूर ठेवलेली आहे. लोक निवडून गेल्यानंतर अभ्यास करतात शासनाच्या पैशाने, जनतेच्या पैशानं. आम्ही आमच्या उमेदवारांना सिंगापूरला घेऊन जाणार आहे. आणि एकोणीसशे पासष्ट साली स्वतंत्र झालेला देश आज तो आपल्या सत्तर पट त्यांची किंमत आहे. आज महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा संकट आलेले आहे, गेल्या तीन चार दिवसापासून पूर आहे, जमीन खरडून गेली, गाई गुरं वाहून गेल्या, शेतकऱ्याचं अफाट नुकसान झालंय, पण त्यांना देण्यासाठी सरकारच्या हातात छदाम नाहीये. कारण नको ते योजना लावणं, न मागता लोकांना देत राहणं, आणि त्याच्यामुळे आज सरकारला जेवढी अत्यावश्यक प्रत्येक कुटुंबातील एका तरुणाने मुंबईकडे या, नाशिककडे या, पुण्याकडे या, अशा शहरांमध्ये आम्ही त्यांच्या रोजगाराची व्यवस्था करू. आणि पूर्वी त्यांनी येऊन मुंबई बघितलीच ना आता गेल्या महिन्यामध्ये, त्यामुळे मुंबईची प्रगती, मुंबईची श्रीमंती, ऐश्वर्य त्यांनी बघितले. आणि ही ती मुंबई आहे जिने देशातल्या सर्व गरिबांना जगवले. मग या दुष्काळात असणाऱ्या, संकटात असणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलांना सुद्धा ही मुंबई आपली मावशीच आहे, आपलं गाव ही आपली आई आहे, मुंबई आपली मावशी आहे. माय मरो मावशी उरो. जरी तिथं असं झालं असेल ना तर या तरुणांनी यावं, इथे वडापावची गाडी लावावी, यांनी इथं अंडा भुर्जी विकायचं, चहा विकावा, काहीतरी विकावं. जमीन विकण्यापेक्षा काहीतरी विकायला शिकलं पाहिजे. नोकरीच्या मागे न जाता उद्योगधंदा केला पाहिजे. त्या उद्योगधंद्यासाठी प्रोत्साहन म्हणून आम्ही सर्व लोकांना म्हणजे सहकार्य तर करूच, पण उद्योगासाठी लागणारी छोटीशी जागा, त्याला लागणारं भांडवल, त्याला लागणारं ट्रेनिंग आणि त्याला लागणारं लायसन, ह्या सगळ्या व्यवस्था आपण स्पीडअप करू शकतो. आणि मला वाटतं हीच ती वेळ आहे की ग्रामीण भागातील ह्या जे जी डी पी आहे त्यांच्या चाळीस टक्के त्यांचे रिझर्व्स आहेत.
म्हणजे त्यांचा जो जीडीपी आहे त्याच्या चाळीस टक्केपेक्षा जास्त त्यांचे रिझर्व्हला फंड आहेत. अमेरिकेच्या राष्ट्रपतीच्या दुप्पट पगार हा प्राईम मिनिस्टरचा आहे. कोणाच्या? सिंगापूरच्या. देश केवढा आहे? नकाशावर झूम करून शोधावा लागतो. आपल्या मुंबईपेक्षा, पुण्यापेक्षा छोटा देश आहे. ही जी प्रगतीची पॅरामीटर्स आहेत त्याच धर्तीवरती आम्हाला सनय छत्रपती शासन पक्ष चालवायचा आहे आणि हे काम फक्त तरुण करू शकतात. आणि हे रिफॉर्म करण्याच्या कामामध्ये एक मोठा अडथळा आहे तो म्हणजे भ्रष्टाचार. आणि म्हणून आम्ही सातत्यानं भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज बुलंद करतोय आणि अनेक प्रकरणं उघड करून आपण दाखवतोय. तुम्ही बघितलं असेल, दहा तारखेला maharashtra शासनाने जी आर काढला, प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांनी गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड घातलं पाहिजे. हे आपल्या एका छोट्या चळवळीचं लढ्याचं ते यश आहे. आणि मी माझ्यासोबतच्या कोणत्याही कार्यकर्त्यावर कधी गुन्हा दाखल होऊ देत नाही, कारण आम्ही पाच पेक्षा कमी संख्येने असतो. पाच पांडव युद्ध जिंकण्यासाठी पुरेसे असतात, फक्त त्यांच्याकडे कृष्ण असला पाहिजे आणि त्याच्या हातात सुदर्शन चक्र असलं पाहिजे आणि ते सुदर्शन चक्र म्हणजे आपला मोबाईल. आणि आम्ही त्याचा चांगला वापर करतो. महाराष्ट्रातील सर्व तरुणांना आमच्याकडे संधी आहे, नवोदित तरुणांना. आमच्याकडे अशी अपेक्षा नाही की त्याचे आजी आजोबा कोणीतरी आमदार, खासदार, मंत्री पाहिजे, नाही. Totally blank. Ultimate मतदार आणि नागरिक आमच्यावर असल्यामुळे आम्हाला जे बाकीच्या ठिकाणी लागतं ना की साहेब आले की पन्नास गाड्या पाठी आल्या आहेत, ताफा दाखवण्यासाठी खर्च येतो आणि तो खर्च मग नागरिकांच्या खिशातून असं खड्ड्यातून, पाईपातून, धरणातून वळता केला जातो. नागरिकांनी समजून घ्यावं की मताला दोन दोन हजार रुपये मिळाले तर आपल्याला दवाखान्यात दोन लाख रुपये घालवायचे आहेत आणि शाळेची फी जी वीस हजार होती ती दोन लाखावर जाणार आहे, कारण शाळा ह्यांच्याच आहेत, दवाखाने ह्यांचेच आहेत, जे पैसे वाटतात.
सर, आपण बोलतात ना ते सगळ्याला पटतं सर, पण विषय काय होता, मतदानाच्या दिवशी सगळं चेंज होतं.
नाही, ते का चेंज होतं? कारण इकडे चोर इकडे डाकू, निवडायचं कोणाला, म्हणून लोकांना असं वाटतं की जे मिळते तेवढं तरी घ्या, तसे हे पाच वर्ष लुटतात, आपण यांना एक दिवस लुटू, अशा मानसिकतेत काही लोक त्यांना घालवतात. पण आता चांगला पर्याय मिळालेला आहे. त्यामुळे आमचं इलेक्शनची वाक्य हे आहे, मताला पैसे घेणार नाही, कामाचे पैसे घेणार नाही. आणि सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही आता बघा, आमच्याकडे शीख बांधव बसले, आमच्याकडे जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा याला किंमत शून्य, ओनली कॅलिबर अँड क्वालिटी. कटकर असतात, that is corruption. दुसरा मुद्दा आमचा, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. आम्ही प्रत्येक महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये एक लाख तरुणांना व्यवसायासाठी जागा, भांडवल, ट्रेनिंग आणि लायसन्स देणार आहोत. प्रत्येक महापालिका क्षेत्रात, म्हणजे पुणे असो, मुंबई असो, पीसीएमसी असो, नाशिक असो, ज्या ज्या मोठ्या महानगरपालिकात एक लाख तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जागा, भांडवल, ट्रेनिंग आणि लायसन्स चारही गोष्टी देणार आहोत.